संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणजे वारकरी संप्रदायाचं आदराचं स्थान आहे. तुकोबाराया सदेह वैकुंठाला गेले तो दिवस म्हणजे तुकाराम बीज होय. या निमित्तानं Kolhapur आतील यादव महाराज मठीमध्ये धार्मिक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव करण्यात आला.
Kolhapur आतील साकोली कॉर्नर इथं श्री ब्रह्मीभूत यादव महाराजांची मठी आहे. या मठीत वर्षभर भजन, कीर्तन, पारायण असे धार्मिक कार्यक्रम होतात. आज संतश्रेष्ठ तुकाराम महाराज बीज असल्यानं मठीमध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. संसाराच्या अंगी अवघेच व्यसनी आम्ही या कीर्तनी शुद्ध जाहलो या अभंगावर यादव महाराजांनी विवेचन केलं. त्यानंतर आरती झाली. दरम्यान आमदार जयश्री जाधव, शिवशाहीर पुरुषोत्तम राऊत, धर्माचार्य प्रल्हाद जोशी, पद्माकर कापसे, बबेराव जाधव, प्रेस क्लबचे उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, शहाजी महाराज पाटील, अजित आयरेकर, केदार सूर्यवंशी आणि प्रसाद सूर्यवंशी यांचा छत्रपती शिवराय आणि संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांची मूर्ती आणि शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तसंच लेखिका मीना चव्हाण यांच्या तुका झालासे कळस या ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. मराठी भाषा समृद्ध करण्यात संत परंपरेचा मोठा वाटा आहे. तुकोबा राया म्हणजे तर त्या काळातील उत्कृष्ट साहित्यिक, विज्ञानवादी विचाराचे व्यक्तिमत्व आणि ज्येष्ठ प्रबोधनकार होते. या विचारांची परंपरा पुढं नेण्याचं काम यादव महाराज मठीतून होत असल्याचं अनिल चव्हाण यांनी सांगितलं. वारकरी संप्रदायातील यादव मठीकडून झालेला सन्मान महत्त्वाचा असल्याचं शिवशाहीर राजू राऊत यांनी सांगितलं. यावेळी सूर्यवंशी कुटुंबियांच्या वतीनं प्रसादाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला रामचंद्र जाधव विणेकरी, पुरुषोत्तम महाराज यादव, ज्ञानेश्वरी यादव, धनाजी यादव, संजय महाराज सुतार, शिवाजी तुपारे, आनंदराव वायदंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.